आपल्याकडे पी जी विभागामध्ये रेडिओलॉजीमध्ये पी जी स्टार्ट करण्यासाठी आम्ही जवळपास सातत्याने प्रयत्न करत होतो. आपल्याकडे पूर्वी पी जी होती, परंतु एम आर आय वगैरे नसल्यामुळे पंधरा वर्षापूर्वीच ती पी जी एन एम सीनं नाकारली होती, पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्स. आणि ते आम्ही सातत्याने एम आर आय आल्यापासून त्याच्या आधीसुद्धा प्रयत्न करत होतो, परंतु अ, आपल्याला सक्सेस मिळत नव्हतं. पण ते यावेळेस आपल्याला सुदैवाने डी एन बींनी पोस्ट दिलेले आहेत. आपल्याकडे प्रोफेसर नव्हते, ते प्रोफेसर जॉईन करून घेतले आपण आणि त्याचबरोबर डी एन बीचं इन्स्पेक्शन हे सक्सेसफुली पार पाडलं. त्यांना या सर्व गोष्टी अ, पटल्या आणि त्यांनी आपल्याला चार पी जी स्टुडंट दिलेले आहेत. सध्या रेडिओलॉजी ही टॉपमोस्ट ब्रँच आहे मेडिकल फील्डची आणि त्यामुळे हे सीट मिळणं अ, हे खूप आनंददायी गोष्ट कॉलेजसाठी आहे.
त्याच्यामध्ये महत्वाचं आहे, हे चार ज्या पोस्ट मिळाल्या त्यामुळं नेमक्या कॉमन माणसासाठी हे नेमक्या कोणत्या कोणत्या कामा याच्यासाठी सुविधासाठी यांचा उपयोग होऊ शकतो?
तर रेडिओलॉजी विभागामध्ये अ, जे काही रेडिओलॉजी विभाग आहे टॉपमोस्ट असल्यामुळे लोक पी जी वगैरे झाले की बाहेर पडतात आणि प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात. गव्हर्नमेंटमध्ये माणसं उपलब्ध नाही आणि त्यासाठी आम्हाला प्रयत्न करून प्रायव्हेटवाल्यांना विनंती करून इथं बसून आम्ही सोनोग्राफी, एक्सरे वगैरे करायचो पूर्वी. आता आपल्याला त्याची गरज पडणार नाही, कारण आपल्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट डी एन बीचे चार सीट्स निर्माण झाल्यामुळे ऑल ओव्हर इंडिया आपल्याला चार सीट येतील आणि एकदा विद्यार्थी ते भरले गेले की तीन वर्ष सातत्याने ते काम करतात आणि ते आपल्याला पी जी स्टुडंट हे एक पिलर म्हणून काम करत असतात. त्यामुळे sonography, X ray, M R I, C T स्कॅनचे करण्यासाठी यांचा आपल्याला अ, फायदा होईल आणि यामुळे कोणत्याही पेशंटचे बाहेर रेफर करण्याची गरज पडणार नाही.
सुविधा सुविधा मिळण्यामध्ये सोयीस्कर होईल.
सुविधा हां, रुग्ण हे अ, चांगलं साध्य करण्यासाठी.
त्यामध्ये रेडिओलॉजी डिपार्टमेंटचं इन्चार्जचाही बऱ्याच दिवसांना प्रॉब्लेम होता, त्या संदर्भात थोडं.
हो, त्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो. त्यांना ॲक्च्युली ते दहा वर्ष कुठं अमेरिकेला गेल्यामुळे त्यांची सेवा खंडित झालेली होती. अ, इथं जॉईन होण्यासाठी त्यांनी आले आणि पत्र दिलं होतं, परंतु क्लास वनची पोस्ट असल्यामुळे मंत्रालयात ते होतं. आम्ही मा सातत्यानं पाठपुरावा केला. लोकल आमदार अ, नमिताई मुंदडा, बाकी पालकमंत्री यांचं यांच्याकडे यांच्याकडे सातत्याने बोलत गेलो आणि त्यामधल्या त्रुटी अ, दूर झाल्या आणि शेवटी मग त्यांना वरून मान्यता आली की यांना दीड वर्षानंतर मान्यता मिळाली की यांना जॉईन करून घ्या. म्हणजे काही टर्म्स कंडिशन दिल्या, त्या सर्व टर्म कंडिशन त्यांनी पूर्ण केल्या आणि आता त्या जॉईन होते झालेल्या आहेत.
म्हणजे आपल्याकडे रेडिओलॉजी डिपार्टमेंट महत्वाचं असताना त्या ठिकाणी कर्मचारी विभाग प्रमुखांनी पीजीचे स्टुडंट नव्हते. आता विभाग प्रमुखांची मान्यता मिळालेली आहे आणि पीजी स्टुडंट, याचा परिणाम कॉमन माणसांना ज्या सुविधा मिळणार आहेत त्या सुविधा तातडीने मिळणार, बाहेर कुणाला रेफर करायची गरज पडणार नाही.
बरोबर, अगदी अगदी.
याच्यामध्ये ज्या कॉमन माणसाच्या ज्या गरजा आहेत नेम नेमक्या कोणत्या, एम आर आय असेल?
नाही, कॉमन मॅन माणूस आला ना की जे अ, आपल्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन केले जातात, पर्टिक्युलरली एक्सरे करणं, काही जणांना सोनोग्राफी करावं लागते, काही जणांना मॅमोग्राफी करावं लागते, काही जणांना सी टी करावा लागतो, काही जणांना एम आर आय करावा लागतो. आणि जर एकच माणूस असेल आपल्याकडे तर ते सगळीकडे एक माणूस पुरता होत नाही. आता आता आपल्याकडे चार माणसं कायमची आली, त्याचबरोबर प्रोफेसर पण आले, असोसिएट प्रोफेसर आहेत, लेक्चरर आहेत आणि डिपार्टमेंट फुलफिल झालं, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे हँडल करता येतील.
नवीन सिटी स्कॅनच्या संदर्भात मान्यता मिळालेली आहे. त्या संदर्भात आण- आणखीन किती कालावधी लागेल ते नवीन सिटी स्कॅन सुरू होण्यासंदर्भात?
नाही, आता चार ते पाच महिन्यात त्यांनी सिटी स्कॅन आपल्याला बसवून देणं अपेक्षित आहे. तसं वर्क ऑर्डरमध्ये सहा महिने म्हटलेलं आहे, त्यांचे ऑलरेडी दोन तीन महिने झालेत आणि आता एक तीन चार चार महिन्यामध्ये बसवणं अपेक्षित आहे जवळपास.
दुसरं, पालकमंत्री यांचा दौरा झाला त्या काळामध्ये नवीन जी ओपीडीची इमारत आहे त्या संदर्भात सुरू होणार, त्या संदर्भात काय?
नवीन ओपीडीची इमारत पण जवळपास नव्वद टक्के कंप्लीट झालेली आहे. त्याचे काही थोडेसे बेसिक प्रश्न राहिले इलेक्ट्रिफिकेशन वगैरे, तर ते सुद्धा आता बजेट मला वाटतं काल मिटिंग झाली मंत्रालयात, तर त्याचं बजेट पालकमंत्री अर्थमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे असं कळतं. त्यासाठी आपल्याला हॉस्टेल्स आहेत, गर्ल्स हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल आणि नवीन ओपीडी बिल्डिंग आणि बी बिल्डिंगचं वर्ध एक्सपान्शन, यासाठी ते पैसा देतो असं आपल्याला मागच्या मिटिंगमध्ये बोलले होते आणि ते आम्हाला अपेक्षा आहे की ते होईल.
निधी आल्यानंतर त्या कामं पूर्ण झाल्यानंतर ते म्हणजे सध्या नवीन इमारत अजून फंक्शनिंग होत नाही.
हां, नाही, अजून फंक्शनिंग नाही ना, त्याचं दहा टक्के काम राहिलेलं आहे. ते बेसिक दहा टक्के काम त्यांना जो सुप्रमा त्यांना मिळालेले आहे, पण त्याचं बजेट मिळालं नाही. ते बजेट देण्याचं आम्हाला पालकमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी सांगितले की आपण देतो.